आज साने गुरुजी एकशे पंचवीस अभियानाच्या निमित्ताने आणि इथे जे संत समाज तर्फे एक प्रकारचं विचार व्यासपीठ निर्माण केलेलं गेलं आहे, दादासाहेब रोंदे आणि इतर सर्वांनी मिळून, त्याच्यामध्ये श्रमिक सहयोग, साने गुरुजी स्मारक माणगाव, वडघर हे सगळे जोडलेले आहेत. मीही जनआंदोलनांच्या राष्ट्रीय समन्वयातर्फे इथे आलेली आहे आणि संतांचे विचार आजच्या परिस्थितीमध्ये पुन्हा उज्ज्वलित करणं, प्रज्वलित करणं आणि लोकांच्या दिल दिमागामध्ये ते ठुसठुसून भरवणं हे आवश्यक आहे. म्हणून अशा प्रकारच्या व्यासपीठाचं महत्त्व आम्ही समजतो. आणि पंढरपूर ही तर विठू माऊलीची भूमी आहे आणि यामध्ये जाती धर्मापार एकजुटतेचं एक संदेश आणि वातावरण हे आज ज्या तनपुरे महाराज मठामध्ये आपण आहोत, कैकाडी महाराजांच्या मठामध्ये काल गेलो होतो, अशा सगळ्या मंचांवरून एक निर्माण केलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे आज कुठेतरी जाती धर्मावर जर राजकारण समाजकारण चालत असेल आणि ज्यामुळे भारताची जी गंगा यमुना तहजीब होती ती मिटत असेल, तर अशा व्यासपीठांची गरज आहे. आणि म्हणून संत म्हणजे कोण हाही प्रश्न फार महत्त्वाचा आहे. संतत्व म्हणजे काय हेही महत्त्वाचं आहे. या सर्वावरती चर्चा प्रबोधनामध्ये भाग घेण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
संतांचे विचार समाजात रुजवण्यासाठी समाजाने आणि सरकारने समन्वय साधणं पण गरजेचं आहे, कारण शेवटी सरकारचंही सहकार्य असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी विशेष काही प्रयत्न केले गेले असं वाटतं का आपल्याला?
अगदी बरोबर. नाही, प्रयत्न तर संघटन जी सं संघर्ष करतात ते सुद्धा संवादासाठी करत असतात आणि संवादातून निर्णय होतील, निर्माण होईल अशी अपेक्षा असते. पण जे राजकीय पक्ष आज केवळ अस्मितेचेच प्रश्न उसळवतात आणि संवाद करायला तयार नसतात किंवा जनसंघटना आणि जनचळवळींना स्थान सन्मान देत नाहीत, तिथे ते शक्य होत नाही. पण दोन्ही प्रकारे दोन्ही पातळ्यांवरती आमचे प्रयत्न चालूच असतात. जे संवाद करतात त्यांच्याशी आम्ही संवाद करतो आणि असे आम्हाला प्रत्येक वेळेला अनेक मुख्यमंत्री प्रधानमंत्री भेटलेले आहेत ज्यांनी नर्मदा बचाव आंदोलनासारख्या जन आंदोलनांशी अगदी सघन आणि गंभीरपणे चर्चा केलेला आहे. पण असेही आज सत्तेवर आहेत की जे चर्चा करत नाहीत, उलट सामाजिक कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकतात. मग अशा वेळेला आम्ही हिंसेचं उत्तरसुद्धा अहिंसेनेच देत असतो, म्हणून आम्ही आमचा अहिंसक सत्याग्रही मार्ग चालू ठेवत असतो. म्हणून एकीकडे जनजागरण, त्यासाठी संत विचार, संत साहित्य, संत महात्म्य, अगदी साने गुरुजीही संत होते, बाबासाहेबही संत होते आणि बुद्धाची शिकवणही अगदी तुकाराम बाबापर्यंत पोचलेली होती. जनाबाई बहिणाबाईंसारख्या महिला संतही होत्या आणि अगदी मुस्लिम समाजातले मराठी संतही होते. त्यामुळे ह्या सगळ्यांचं जे एकत्रीकरण आणि एकजुटीकरण आहे ते अशासारख्या व्यासपीठांमधून निर्माण झालं तरच बदल होईल आणि जनतेचा विचार ठामपणे अंगीकारणं झालं तर मग सरकारलाही बदलावंच लागतं.
ते आता नमामी चंद्रभागा प्रकल्पाचं मोठ्या थाटामाटात भूमिपूजन झालं किंवा शुभारंभ झाला, पण गेल्या अनेक वर्ष त्याला मूर्त रूप नाही. आज आपण चंद्रभागा पाहिले असेल.
चंद्रभागेची सुद्धा आणि प्रत्येक नदीची, आज नदी वाचवायची असेल तर रिव्हर फ्रंटसारखे प्रोजेक्ट्स तर बंद केलेच पाहिजेत, मोठी धरणंसुद्धा बंद केली पाहिजेत बांधणं. भारतामधली सगळ्यात जास्त मोठी धरणं महाराष्ट्रात बांधली आणि तरीसुद्धा आज मराठवाडाच नाही ठिकठिकाणची गावं दुष्काळ भोगतायत. आज जलवायू परिवर्तनही झालं आहे, त्यामुळेही नद्या सुखा आणि बाढ म्हणजे दुष्काळ आणि पूर हे भोगतायत. परंतु नद्यांचं जलग्रहण क्षेत्र त्यामध्ये काय होतंय, हायवे, फ्लायओव्हर, मोठमोठ्या बिल्डिंग्स, हॉटेल्स हे होत आहेत की खरोखर वृक्षाच्छादन वाढतंय, ह्याचं उत्तर आम्हाला मिळायला पाहिजे. आणि म्हणून नदी वाचवण्यासाठी आम्ही एक नव्या कायद्याचा मसुदा, विधेयक पेश करणारच आहोत या निवडणुकीनंतर. परंतु जनतेला जागृत करणं आवश्यक आहे की नदी जर तुम्ही माता मानता तर मग तिच्यावरती केवळ मोठ्या फंड घेऊन मोठे प्रोजेक्ट्स करून काही होत नाही. अगदी गंगा गंगेवरती किंवा नर्मदेवरती सुद्धा नमामी देवी गंगे नमामी देवी नर्मदे म्हणत काहीही झालेलं नाही. आजही नर्मदेचं पाणी पिण्यालायक नाही असे टेस्ट रिपोर्ट्स आहेत. संपूर्ण प्रदूषण उद्योगातून आणि शेती अजैविक झाल्यामुळे त्याच्यातून येत आहेत आणि त्याच्या पलीकडे शहरामधली सगळी घाण ही नदीमध्ये अगदी नर्मदेसारख्या जाते, कारण एस टी पीज कोट्यावधी रुपयांचा फंड घेऊनही बांधले जात नाहीत. आणि आता देशभरातल्या एकशे सात नद्यांवरती रिव्हरफ्रंट प्रोजेक्ट बांधले जात आहेत आणि सात मोठमोठे क्रूज हे जलप्रवाहातून पर्यटनाचा फायदा साधण्यासाठी म्हणून आणले जात आहेत, ज्याला संपूर्ण विरोध सुप्रीम कोर्टाने केला आहे. चार मार्चची ऑर्डर आहे, तरीसुद्धा नर्मदेमध्ये दोन जहाजं उतरवली आहेत. तेव्हा कोर्टाचा आदेश, संविधानाचा संदेश, पण त्याहीपेक्षा जीवन संदेश हा जो संतांनी दिलेला आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, हा संदेश जर जनतेला पटला आणि जनतेने अशा प्रकारच्या प्रोजेक्ट्सना जर विरोध केला तरच जल, जंगल, जमीन आणि जीवन वाचेल, अन्यथा वाचणार नाही.
शासन असं मोठमोठे प्रोजेक्ट जाहीर करते, नमामी गंगे असेल किंवा चंद्रभागा असेल, पण कुठंतरी असं जनता म्हणा किंवा आपण कसं पुढे ह्याच्या विरोधात बोलताना कुठं पुढे येत येताना दिसत नाही.
त्यावरती जनतेने अंकुश ठेवला पाहिजे. हिंमत असेल ते बोलतात, नाही असं नाही, पण तो आवाजही त्यांच्या कानात जात नाही, हेही आहे. पण लोकांना ज्या वेळेला कळतं, स्वतःला भोगावं लागतं, त्यावेळेला लोक उसळून उठतात, हेही खरंच आहे. नाहीतर नर्मदेमध्ये पन्नास हजार कुटुंबांचं पुनर्वसन झालं नसतं. आमच्या मच्छीमारांच्या पन्नासहून अधिक कॉपरेटिव्ह सोसायटींना आम्ही हक्क घेतलाय, बाकी सगळ्या जलाशयांमध्ये ठेकेदार आलेत. कुणालाही एकाही धरणाला नर्मदेमधल्या मोठमोठी जी बांधली गेलेत, जमीन दिली नाही. आम्ही वीस हजार लोकांना जमिनीचा हक्क घेतलाय. आम्ही कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार काढला. प्रत्येक मुद्द्यावरती लढावं लागतं. आजही अवैध रेत खाणी चाललेल्या आहेत, त्यांनी नद्या बर्बाद होत आहेत. अगदी तापीचं चित्र पहा, नर्मदेचं चित्र पहा, गोदावरीचं पहा की केरळमधल्या पेरियारचं पहा, हेच चाललेलं आहे. हे सगळं थांबवणं आवश्यक आहे.
तेच म्हणायचं आहे आम्हाला की शासन नुसतं प्रोजेक्ट जाहीर करते, तर त्याची पूर्तता केली जात नाही.
अंमलबजावणी होत.
नाही, आणि जनता, स्थानीय स्वराज्य संस्था सुद्धा याच्याबद्दल अंकुश हातात घेऊन उभ्या राहत नाहीत. त्यांना हक्क आहे. लोकसभा से ऊंची ग्रामसभा हा आमचा नारा नाही, आमचा संकल्प आहे. आज लडाखला जे आंदोलन चाललेलं आहे ते आंदोलन तिथल्या छठी अनुसूचीसाठी चालले. आदिवासी क्षेत्रामध्ये पाचवी अनुसूची संसद संविधानाची लागू आहे. आणि अगदी अनुच्छेद दोनशे तेरा, दोनशे त्रेचाळीस, दोनशे चव्वेचाळीस तुम्ही पाहिलात तर प्रत्येक शहरातल्या वॉर्ड सभेला आणि गावातल्या ग्रामसभेला आपला विकास नियोजनाचा अधिकार गाजवला पाहिजे, हे आपल्याला लोकांना समजावून देणं आवश्यक आहे. आणि तुम्ही माध्यम करते याबाबत फार मोठी भूमिका निभावू शकतात. तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही अगदी अभिव्यक्तीचा वापर करू शकता. हे समजावून
सरकार संविधान बदल बदलायचं म्हणल्यावर कसं बघता?
हे अजिबात मान्य नाही आणि जनतेलाही मान्य होणार नाही. जेव्हा त्यांना कळेल की जसं आत्ता मध्ये मध्ये घोषणा झाली की त्यामुळे आरक्षण संपेल, आता सगळेच जण आरक्षण मानतात, कारण युनिव्हर्सल पॉलिसीज योग्यप्रमाणे समता आणि न्यायाच्या दिशेने आखल्या जात नाहीत. म्हणून मराठ्यांनाही मागावं लागतंय, मुसलमानांनाही मागावं लागतंय, ब्राह्मण समाजालाही मागावं लागतंय, मग दलित आदिवासी काय करणार? हे सगळं जे होतंय. आणि मुसलमानांना, ख्रिश्चनांना धर्माच्या आधारावर नागरिकत्व नामंजूर करणार, मतदानाचा अधिकार, अशा बातम्या येत आहेत. मग त्या शाहिनी म्हणजे घारी असं अशा उडणाऱ्या ज्या जसं एकेका ठिकाणी आपला डेरा घालून बसल्या होत्या, तसं सगळ्याच नागरिकांना बसावं लागेल, त्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. संविधान बदलण्याचा हक्क नाही आहे सत्ताधीशांना.